श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये अश्विन महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. या महिन्याला महोत्सवी महिना म्हणायला हरकत नाही. याचे कारण नवरात्र आणि दिवाळी असे दोन्ही मोठे उत्सव या महिन्यात येतात. या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात भक्तिमय वातावरणात नवरात्रीचा जागर करण्यात सर्वजण तल्लीन होतात, तर दुसऱ्या पंधरवड्यात आनंदाचे डोही आनंद तरंग अशा वातावरणात दिवाळी साजरी होते आणि यात हा महिना कधी संपतो ते कळत नाही. तर जाणून घेऊया या महिन्यातील दोन्ही महोत्सवांबद्दल. अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्राची सुरुवात होते. नवरात्र म्हणजे काय, त्याच्या प्रथा परंपरा कोणत्या, त्यामागील पौराणिक संदर्भ कोणते, नवरात्रात नऊ दिवस पूजन कसे केले जाते, नवरात्राच्या नऊ दिवसात कशा कशा प्रकारे देवीची रूपे असतात, नवरात्र उत्थापन कसे केले जाते, दसरा म्हणजे विजयादशमी ती कशी साजरी केली जाते, या दिवसाचे पौराणिक, धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व काय आहे, या महिन्यातील पौर्णिमा ही वर्षभरातील इतर पौर्णिमांपेक्षा वेगळी कशी, त्यानंतर दिवाळीचा दिवाळी उत्सव हा कधीपासून सुरू होतो, त्याच्या प्रत्येक दिवसाचे पौराणिक संदर्भ काय आहेत, प्रत्येक दिवशी कोणते आणि कसे पूजन विधी केले जातात, या सगळ्यांची सविस्तर माहिती आपण अश्विन महिन्याच्या वेगवेगळ्या भागात पाहणार आहोत. तर भेटूया अश्विन भाग एकमध्ये प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्राच्या निमित्ताने. धन्यवाद.